नमस्कार, Memory charge GK मराठीवरती आपले मनापासून स्वागत आहे. डोकेदुखी प्रत्येकाला कधी ना कधी सतावतेच. चला ह्यावरती घरगुती उपाय कोणते आहेत ते पाहूयात, त्याची कारणे कोणती ते पाहूया. व्हिडिओ स्किप न करता बघा. आपण व्हिडिओ लगेच चालू करूया. चला प्रथम कारणे पाहूया. पहिलं कारण ताणतणाव. मानसिक तणावामुळे डोकेदुखी होते. तणावामुळे मांसपेशी ताणल्या जातात व त्यामुळे डोके दुखते. दुसरा, आहारातील बदल. कधी ना कधी पाणी कमी प्यायल्याने तसेच साखर व कॉफी यांचे सेवन जास्त झाल्यास देखील डोकेदुखी होते. तिसरं कारण वातावरण. मध्येच थंड वातावरण तर नंतर अतिशय गरम वातावरण, यामुळे शरीरावर विपरीत परिणाम होऊन डोकेदुखी होते. चौथं कारण चष्मा किंवा दिसण्यासंबंधी समस्या. जास्त स्क्रीनचा वापर करत असाल तर डोळे दुखू लागतात. तसेच डोळ्यांच्या वरती असलेल्या मांसपेशीवर तणाव येऊन डोकेदुखी होते. पाचवं कारण इन्फेक्शन. सर्दी, फ्लू किंवा सायनस इन्फेक्शनमुळे डोकेदुखी होऊ लागते. सायनस मध्ये सूज येणे किंवा श्वसनासंबंधी तक्रारी असणे हे देखील डोकेदुखीचे मुख्य कारण आहे. सहावं कारण हार्मोनल बदल. महिलांमध्ये मासिक पाळी, गर्भधारणेची स्थिती किंवा मेनोपॉज दरम्यान शरीरात बरेच हार्मोनल चेंजेस होत असतात, त्यामुळे देखील डोकेदुखी होते. चला कारणे तर पाहिली, आता घरगुती उपाय कोणते आहेत ते आधी पाहूया. पहिला, अद्रक आणि मध. अद्रकचे छोटे तुकडे करा व ते उकळून घ्या. नंतर ते तुकडे मिक्सरला बारीक करून घ्या व त्यात थोडे पाणी टाकून त्याचा रस करा व त्या रसामध्ये एक चमचा मध टाका. अद्रकामुळे रक्तभिसरण चांगल्या प्रकारे होते व डोकेदुखी थांबते. दुसरा उपाय, तुळशीचे पाणी. तुळशीची ताजी पाने घ्या व ते एक ग्लास पाण्यामध्ये पंधरा मिनिटं टाका व नंतर ते पाणी प्या. असे केल्याने डोकेदुखी लगेच थांबण्यास मदत मिळते. तिसरा उपाय, लिंबाचा रस. एक चमचा लिंबाचा रस घ्या, ते अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाका व त्यात थोडे मीठ टाका, त्याचे सेवन करा. त्यामुळे डोकेदुखी लगेच थांबायला मदत मिळते. तसेच लिंबामध्ये व्हिटॅमिन सी शरीरातील ऊर्जा वाढवते.
चौथा उपाय, आवळा. आवळ्याचा रस किंवा आवळ्याचे ताजे सेवन केल्यास शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत मिळते व त्यामुळे डोकेदुखी थांबते. आवळा हा डोकेदुखीसाठी अत्यंत गुणकारी आहे. पाचवा उपाय, सेंट्रल मसाज. डोक्याच्या मध्यभागी हलक्या हाताने मसाज करा. त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते व तणाव कमी होतो, तसेच डोकेदुखी देखील थांबते. तर हा होता आमचा व्हिडिओ डोकेदुखीवरती उपाय, घरगुती उपाय व त्याची कारणे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.